नमस्कार मंडळी, तर मी आज आलेली आहे एक शाळेत आलेली आहे हार्दिकच्या. ॲक्च्युली शाळेत नाही आलेली, शाळा आता बंद झाली आहे, 6 वाजलेली आहेत, पण मी ग्राउंडवर त्याला घेऊन आलेले आहे खेळायला. तर तुम्हाला मी दाखवते, एक छोटासा ब्लॉग त्याचा बनवते मी. तुम्ही सगळ्यांनी माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, जाऊ नका स्किप करून वगैरे. 2च मिनिटात मी दाखवते तुम्हाला त्यांचं ग्राउंड, त्यांचा परिसर, शाळेचा वातावरण कसं आहे तुम्हाला दाखवते. 1 मिनिट. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान वातावरण आहे. बघा, हिरवीगार झाडे साईडने, मध्ये ग्राउंड. आता पावसाचं वातावरण आहे म्हणून आतमध्ये हिरवळ अशी छान. बघा किती छान वाटते बघा. सगळीजण या टायमिंगला रोज फिरायला येतात. मध्ये मधल्या स्पेसमध्ये चिखल झाल्या, पुढे ग्राउंडमध्ये सगळी मुलं खेळतात. आणि ती ब्ल्यू शर्टवाली व्हाईट शर्ट दिसते तुम्हाला, ते अकॅडमीची मुलं आहेत, त्यांची ट्रेनिंग असते. ह्या शाळेची, या कॉलेजची अकॅडमी आहे. कराटेला निघालेला आहे मुलगा, कराटेच आहे बघा ते. अभिजित क्रीडा संकुल. कराटे, योगा, बास्केटबॉल असे वगैरे कोणते सगळे सगळे तिथे खेळ खेळले जातात. हे बघा तुम्ही, हे बघा किती छान वातावरण आहे बघा. मुलांचं एक्सरसाइज करतात अकॅडमीवाल्यांचे. आणि या बाजूला व्हॉलीबॉल चालू आहे, या बाजूला व्हॉलीबॉल चालू आहे. छोटी छोटी झाडं आहेत ग्राउंडच्या बाजूने, घेऊन येतात. हे बघा, सगळी लहान छोटी मुलं आपली घेऊन येतात ग्राउंडमध्ये खेळायला. मुलांना मोबाईल देण्यापेक्षा ग्राउंडवरती आणायचा, त्यांना भरपूर खेळायला, मातीत लोळू द्यायचा, किती घाण करायची ते करून द्यायची. मोबाईलमुळे खूप आता खूप काय आता बोलायचं, मुलांच्या डोक्यावर इतका परिणाम झालाय की 4 वेळा हाक मारलं तरी एकदा पण ओ देत नाही त्यांना, इतकं ते त्यांचा मेंदू हँग होतोय त्या मोबाईलमुळे. त्यामुळे पालकांच्या डोक्यात आलं पाहिजे की आपण मुलांना मोबाईल द्यायचा का त्यांना आपल्या कामासाठी ती काय करतात घरातली की मोबाईल द्यायचा. मोबाईल हा सर्वात बेस्ट ऑप्शन सापडलाय आजकालच्या आईवडिलांना. मी देते, पण त्याला लिमिट आहे जरा हो. आणि तो लहान असताना मी देत नव्हते, आता त्याला थोडं थोडं देते, जास्त देत नाही मी. मग अभ्यासावर परिणाम, खाण्यावर परिणाम, खाताना किती खात्यात ते पण कळत नाही. आपल्या मुलांना बाहेर घेऊन यायचं आहे. बघा किती छान वातावरण आहे. बघा इकडं इथं त्या मुलांची एक्सरसाइज चालू आहे. शाळा आता बंद झाली आहे, बंद आहे शाळा. ही छान अशी हार्दिकची शाळा आहे.
तुम्ही बघू शकता किती छान वातावरण आहे बघा. सगळ्या का ग्राउंडवर चिखल झालाय, पाय घसरतोय स्विंग. हे बघा व्हॉलीबॉल. ए बॉल आला रे, पळू नका चिखलात पडशीला. नो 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 हार्दिक, जायचं नाही, जोरात आहे एकदम चिखल. आता पडला तर मी काय कपडे आणले नाहीयेत बदलायला. हा हार्दिकचा दोस्त आहे. हार्दिक संचित तिकडे बघा, हाय करा, हाय हाय हॅलो करा. हाय, तू मोबाईलच्या मागे येऊन हाय करतोयस, कसं दिसणार त्या लोकांना, माझ्या सबस्क्रायबरना? हा हे बघा अकॅडमीची मुलांची छान छान छान, किती छान दिसतात ती सगळी माझ्याकडे बघायला लागलेत. हे बघा, हे बघा, हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा व्हॉलीबॉल. आम्ही पण व्हॉलीबॉल, मी पण व्हॉलीबॉल मध्ये होती जेव्हा कॉलेजमध्ये, शाळेत होती तेव्हा, शाळेत होती तेव्हा होती. कॉलेजमध्ये असताना बॅडमिंटन खेळायची, स्पर्धेला पण जायची बरं का, आणि जिंकून यायची. नाही तर म्हणशीला नुसता टेंबा होता हिचा वाटतं. <laughs> काय झालं हार्दिक? हा चला मित्रांनो, तर तुम्हाला एक खास जागा दाखवते ह्या अकॅडमी वाल्यांची साठी. अकॅडमीची मुलं आहेत ना ह्यांची बघा, हे व्यायाम एक्सरसाइज चालू आहे ना, त्या सरांनी त्या मुलांसाठी आर्मीची भरती, पोलीस भरती, वन विभाग अधिकारी यासाठी सगळी पूर्ण ट्रेनिंग करून घेण्यास, ट्रेन करून घेण्यासाठी. हे बघा, हे बघा हार्दिक चढतोय बघा, हे बघा कसं चढतात मुलं. आणि ही लहान मुलं ह्यांच्यामुळे शिकतात हो. हे बघा, तुम्हाला म्हटलं की नाही मोबाईल हा प्रकार नाही दिला तर मुलं कशी रमतात बघा. बघा तुम्हीच काय काय आगाऊपणा ह्यांच्यात असतो. तो आगाऊपणा कधी बाहेर पडणार हो? हा मोठ्यापणी करणार का? मग तेव्हा अंगलट येतं पालकांच्या. हे आता हे खेळली आहेत, खेळायचं वय आहे आणि तुम्ही त्यांना मोबाईल देता, आपली कामं पूर्ण होण्यासाठी मोबाईल देऊन बसता, पण त्यांच्या मेंदूची वाढ होत नाही, ते ऍक्टिव्हिटी करत नाहीत. या सगळ्याचा विचार केला पाहिजे ना. काम काम हे काय आयुष्यभर कामच आहे ना. हा मग त्या मुलांची चिडचिड होते, अगदी त्यांना काय बोलतोय काय खातोय ते पण काय बोलणे हा प्रकार बंद होतो मुलांचा. मेन म्हणजे मी सांगते तर कालच एक जण मला दादा भेटले, त्यांची मुलगी पहिला बोलत होती, नंतर त्यांनी ते मला म्हटले मोबाईलचा प्रकार वाढला त्याच्यामुळे ती मुलगी आपोआप कमी आली बोलायची, जीभ पण बिचाऱ्याची जास्त अशी वळत नव्हती. मी बघून मला शॉकच बसला. हे बघा, हे बघा कशी चढतं, हे बघा किती छान आहे बघा. अशी मुलांना आता जर हे मुलं शिकली तर ह्यांना नंतर मोठी झाली की ह्यांना काय जास्त त्रास होणार नाही, किंवा पोलीस भरती, आर्मी भरती ह्या गोष्टीसाठी ह्या अशा आतापासून त्यांचे हाडं कशी असतात, लवचिक असतात लहान मुलांची, लगेच वळतात.
पाहिजे तशा आकार उकार देता येतो. <laughs> ते बघा, हे बघा. मी जरा माझं भाषा एकदम शुद्ध अशी मराठी बोलत नाही मी, आपली गावंढळ भाषाच आहे, त्यामुळे जरा समजून घ्या मला, काय प्रॉब्लेम नाही. हे बघा, काय मी स्क्रिप्ट काय म्हणतात, स्क्रिप्ट वगैरे, स्क्रिप्ट वगैरे काय लिहून आले नाहीये. जे मला सुचेल ते मी बोलते. हे बघा किती छान, बघा, हे बघा. ह्या सगळ्या गोष्टी मुलांनी केल्या पाहिजे. हा, नुसता अभ्यास, क्लास, मोबाईल, अभ्यास, क्लास, मोबाईल. अरे त्याच्या पलीकडे ही दुनिया पण आहे ना. किती छान आहे बघा की. मला पण जाऊ वाटायला लागले, पण आता मोबाईल धरायला कोण आणि सर ओरडतील मला, तुम्ही उतरा खाली. <laughs> मला त्रास नाही, गंमत करायला भारी वाटते. मी लहानपणी खूप असे झाडावर चढायचं, बिट्टी दांडू खेळायचे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे दुसरं दाखवतो तुम्हाला. हे समोरून दाखवतो, एक मिनिट. हे सगळे काकी काका फिरायला, वॉक करायला, रोज रोज चालायला चालायला येतात भरपूर. हा, भूक लागती, छान व्यायाम होतो. ओ हाय हाय, ओ हो, हा हा हा, आला आलं आलं, किस आला आला, फ्लँकिस फ्लँकिस. ये बाळा नीचे, खाली उतर. बास की आता बाबा. हार्दिक हळूहळू खाली उतरायचं. उतर बाळा खाली. अरे देवा. शिवाय, ए शिवाय, हा तू सांग त्याला कसं चढायचं, कसं करायचं ते. पडशील हा हार्दिक. अ बाबा नको, तुझा पाय छोटा आहे हार्दिक, तो शिवाय मोठा आहे. अरे वा. हा हा, ये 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 ये, नाही काय होत. हळू धरायचं, जाम धरायचं. ए <laughs> त्याची झाली गंमत, मध्ये अडकून बसलाय. <laughs> काय करायचं आता सांगा बघू. ए <laughs> घाबरला आता हार्दिक. हा इकडे इकडे, पलीकडे पाय टाक की, काय होत नाही, नुसतं जाम धरायचं. हा व्हेरी गुड हार्दिक. अरे मस्ती करू नको हार्दिक, खरं कर. हा व्यवस्थित धर. ये ये खाली ये ये. Very good. I गो, केवढं मोठं अंतर आहे. हा व्हेरी गुड, येते येते. फक्त रश्शीला जाम धरायचं, रश्शी कधी सोडायची नाही. हा रश्शी कधी सोडायची नाही. व्हेरी गुड. हा आलास का नाही? बघ बघ, डर के आगे जीत है. देखो हार्दिक ने करके दिखाया. हा व्हेरी गुड, व्हेरी गुड. छान छान, एक नंबर है, एक नंबर तुझी कंबर. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला? मला छोटासा ब्लॉग होता माझा, तर कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला चला, बाय बाय. हे बघा, माझी माता माग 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 सगळी फिरायला ते काकी बघायला लागले, <laughs> ही काय करते बाबा, कुणावर बोलते म्हणून. <laughs> अयो, मी तर आधीच घाबरते. ते लोक वाकून बघितले की अजून मी घाबरते. बाबा, कोण काय म्हणू का, बाबा कुठे निघाला रे बाबा, ए देवा रे देवा, ही बागा किधर. कसला रनिंग मध्ये फास्ट आहे बघा, पळाला जोरात व्हिडिओ फिरवायच्या अगोदर. काय दीदी, हाय. चला, ब्लॉग बंद करते. सर्वांना नमस्कार, लहानांना आशीर्वाद. हा, बाय बाय.